डहाणू आणि तलासरी तालुक्यात शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची बातमी कळताच डहाणू विधानसभा आमदार विनोद निकोले हे देखील तलासरी येथील ग्रामीण रुग्णालयात पोहोचून बाधित विद्यार्थ्यांची विचारपूस केली. तसेच डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या तलासरी तालुक्यातील वरवाडा आश्रमशाळेत नऊ, गिरगाव आश्रमशाळेत सदोतीस, उधवा आश्रमशाळेत सात, वरखंडा आश्रमशाळेत अठ्ठेचाळीस विद्यार्थी व विद्यार्थिनींना ही विषबाधा झाली होती. सध्या या विद्यार्थ्यांवर तलासरी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून काहींचा उधवा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि काही आमगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहे. सदर बाधित विद्यार्थ्यांची योग्य तपासणी करून त्यांना आवश्यक असल्यास इतर सोयीसुविधा पुरवण्याचे सूचना देखील संबंधित डॉक्टर व प्रकल्प अधिकाऱ्यांना आमदार विनोद निकोले यांनी केली. या प्रसंगी तलासरी उपसभापती कॉम्रेड नंदकुमार हाडळ व जिल्हा परिषद सदस्य अक्षय दवणेकर उपस्थित होते.
कांबळगाव.
कमळगाव.
जितेश भाऊ, हे सर्व तलासरीला सर्व ते एका ठिकाणी आहे, किती ठिकाणी आहे?
हा, पूर्ण तिथूनच येतं, कमळगावरूनच.
पूर्ण प्रकल्पाला ज्या शासकीय आहेत त्या.
शासकीय आहेत ना, कमळगावरूनच.
शासकीय आश्रमशाळा.
हं? हा, ठीक ठीक आहे. तो सेंटर किचनवाला कोण आहे तो मला पाहिजे ना, त्याला शोधतो मी ना. रात्री बारा वाजता, दोन वाजता उठून जेवण बनवते पाठवतात. तर खरं म्हणजे मी आमदार म्हणून माझा विरोध आहे त्या गोष्टीला.